नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात आंबेडकरांची भाषणे या मालिकेतील भाग 3. पुणे, दिनांक 25/12/1954 रोजी बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना केलेले भाषण. त्यानंतर जनता, दिनांक 1/1/1955. भाषणाचा मथळा: बौद्ध धर्माचे शत्रू भारतात राहू शकत नाहीत. आज या ठिकाणी या छोट्याशा मंदिरात भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे एखादे मंदिर बांधण्यात आले तर त्यात भैरोबा, खंडोबा, मरियाई वगैरे नाना प्रकारच्या देवता ठेवल्या जातात. आपले लोक भाविक असल्यामुळे ते विष्णू, शिव अशा तऱ्हेच्या देवतांची स्थापना करतात. इथला प्रसंग नवीन आहे. इथल्या मंदिरात मरियाई, खंडोबा, महादेव आणलेले नाहीत. येथे आज नवा देव आणून स्थापला आहे. प्रसंग सर्वांच्या दृष्टीने आमच्यामध्ये नवीन आहे. आपल्यापैकी काही जणांनी भगवान बुद्धाचे नाव सुद्धा ऐकले नसेल. काही लोक म्हणतात की नवीन देव कोठून आणला आहे? हा देव कोठून आणला? त्याची उत्पत्ती कशी झाली? याची चिकित्सा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बुद्ध भगवंतांचा हा धर्म या देशामध्ये अत्यंत जुना आणि प्राचीन आहे. हा धर्म फार प्राचीन काळी या देशात उगम पावला आहे. चीन, जपान, सयाम, इंग्लंड या बाहेरील देशातून हा धर्म आणलेला नाही. हा वृक्ष येथेच उगवला आहे. या देवाला येथे कोणी आणले याबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात. या देवाला येथे कोणी आणले याबद्दल पहिला खुलासा असा करता येईल की या देशात पुरातन देवता आपल्याला ठिकठिकाणी सापडतात. तो इथलाच आहे. इतिहासाच्या काळामध्ये जी अनेक कारणे घडली त्यामुळे या धर्माचा लोप झाला. या धर्माचे शत्रू या देशात राहूच शकत नाहीत. आपण मराठीमध्ये शत्रूला बोलताना म्हणतो की माझा देव जागती ज्योत आहे, माझा देव कच्चा नाही, तुझ्यावर सोडीन तो तुझा सत्यानाश करील. त्याचप्रमाणे या धर्माचे आज मी असे भाकीत करतो की हा देव ब्राह्मणांचा सत्यानाश करील. हे पाहायला कदाचित मी राहणार नाही. मात्र ही गोष्ट होईल यात तीळ मात्र शंका नाही. एक मनुष्य काही माणसांना काही काळ फसवू शकतो. एक मनुष्य सर्व लोकांना सर्व काळ फसवू शकत नाही. बुद्ध धर्माला 1956 साली 2500 वर्षे पुरी होतील. हा धर्म 1250 वर्षे जिवंत असा होता हे सिद्ध करण्यासाठी आज मी इतिहासातील पुरावा देणार आहे. पूर्वी या देशावर मुसलमानांच्या स्वाऱ्या झाल्या. मुसलमान मूर्तिपूजक नसतात. त्यांनी बौद्ध धर्माच्या लोकांवर हल्ला चढविल्यामुळे हा धर्म खालावला.
अफगाणातील 100% लोक मुसलमानी धर्माचे होते. येथे बुद्ध धर्म होता. येथे धर्माचे 7000 भिक्षू होते. या मुसलमानांनी त्यांच्यावर स्वाऱ्या केल्या. त्यावेळी मुसलमानांपुढे दोनच प्रश्न होते. या देशातील लोकांनी मुसलमान धर्माचा स्वीकार करावा हा पहिला प्रश्न होता आणि दुसरा म्हणजे जो हा धर्म स्वीकारणार नाही त्याची कत्तल करणे. त्यांनी या 7000 भिक्षूंची कत्तल केली. हा धर्म जिवंत होता तेव्हा तो फार प्रभावी होता. या देशात नालंदा विश्वविद्यालय होते. ज्ञानप्राप्ती करून देणे या धर्माचे तत्व होते. एक आचार्य व त्याचे 10 विद्यार्थी एकत्र बसत आणि ते शास्त्र शिकवीत, अशी या धर्माची स्थिती होती. पहिले विश्वविद्यालय बौद्ध धर्मीय लोकांनी स्थापन केले. नालंदा विश्वविद्यालयात 13,000 विद्यार्थी व 1000 अध्यापक होते. ब्राह्मण धर्म हा एकांगी होता. अन्य कारणांमुळे मुसलमानांच्या तडाख्यातून त्याचा बचाव झाला. बौद्ध धर्माविरुद्ध ब्राह्मणांची कारस्थाने चालूच होती, त्यामुळे तो खाली पडला. बुद्ध धर्मावर मी इंग्रजीतून पुस्तक लिहित आहे. हे पुस्तक 2 महिन्यांनी प्रकाशित होईल. या पुस्तकाचे मराठीतून भाषांतर करून ते छापण्यात येईल. तुमचा बौद्ध धर्म एवढा चांगला होता तर त्याचा ऱ्हास का झाला, असे माझे काही मित्र मला प्रश्न विचारतात. तेव्हा मी त्यांना असे विचारतो की हा धर्म वाईट आहे म्हणून ऱ्हास झाला असे म्हणावे तर चीन, जापान, सिलोन या देशांमध्ये या धर्माचा ऱ्हास झाला नाही. तेथे अजूनही तो का टिकून आहे? या देशात धर्म नाहीसा झाला, नाहीतर त्याला निराळी वाळवी लागली असेल, कारस्थाने झाले असतील. सांगण्याचा मतलब असा की त्याच्या निर्मितीपासून तो 1250 वर्षेपर्यंत तो यच्च यावत चालला होता. हा इतिहास इतिहासकारांनी लपवून ठेवला आहे. यावेळी मी सबंध भारताविषयी बोलणार नाही, फक्त महाराष्ट्रासंबंधी सांगणार आहे. आपला महाराष्ट्र प्रदेशसुद्धा 100% बौद्ध धर्मीय होता आणि त्याला पुरावा म्हणून महाराष्ट्रातील पुरातन काळच्या कोरीव लेण्यांची उदाहरणे देता येतील. भारतातील 1500 लेणी महाराष्ट्रातच आहेत. ही लेणी म्हणजे बौद्ध भिक्षूची राहण्याची ठिकाणे होती. हेच त्यांचे निवाऱ्याचे स्थान होते. महाराष्ट्रात जी काही लेणी आहेत ती पांडवांची आहेत असे सांगण्यात आले. परंतु विराट नगरी कोठे व पांडवांचे राज्य कोठे? या विहारांमध्ये 25 भिक्षू असतात. 15,000 विहारातून सुमारे 35,000 भिक्षुक राहत असत. जनतेकडून भिक्षा मागून ते आपली उपजीविका करीत. भिक्षा मागून त्यांचे कार्य चालत असे. 1250 वर्षे ते या प्रांतामध्ये होते. आपण मोडके घर पुन्हा बांधतो, त्याला नवीन पत्रा टाकतो, छप्पर नवीन बसवतो, म्हणजे त्या घराचा जीर्णोद्धार करतो. आपल्या वाडवडिलांपासून भगवंताची पूजा आपण करीत आलो आहोत. तोच देव आपल्याला पुन्हा बसवायचा आहे. या देशात धर्म म्हणून काही राहिलेला नाही असे माझे स्पष्ट मत आहे.
हिंदू लोकांची धर्माची व्याख्या फार निराळी आहे. देवळात जाणे, घंटा वाजविणे, पूजा करणे आणि भटाला दान देणे एवढेच या धर्माचे कार्य आहे. जणू काही भटाच्या बापाचे ऋण फेडणे होय. परंतु आम्हाला काही हे जमले नाही. विष्णूची पूजा करून विष्णू पावला नाही, शिवाच्या देवळात जाऊन शिव पावला नाही आणि मरियाई, म्हसोबा, खंडोबा तर पावलाच नाही. व्यक्तीच्या, समाजाच्या जीवनाला आवश्यक म्हणून धर्म हवा आहे. धर्माला नीतीचे बंधन हवे आहे. काही लोक मला विचारतात की धर्म काय करावयाचा आहे, परंतु माझा त्यांना सवाल आहे की आम्ही डल्ली खावायची सोडली आहे, केवळ पोटच भरावयाचे, तर मग तुम्हीही डल्ली सांगोती का खात नाही? धर्म हा दुराचरणावरच नियंत्रण ठेवतो. तुम्हाला सांगण्यासारखे पुष्कळ आहे, पण तुमच्या भाषेत मला काय सांगता येईल? येथे उदाहरणादाखल मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो. बैलगाडीला दोन चाकं, दोन बैल, गाडी तसेच हाकणारा मनुष्य वगैरे सर्व असते. मी लहानपणी बैल हाकायचे काम केले आहे. गाडीला वंगण असते, चाकाला खीळ असेल तर बैल गाडी ओढतील. त्याचप्रमाणे मनुष्याच्या पापी दुराचारी वर्तनाला बंधन म्हणजेच धर्म. धर्माचे बंधन असल्याशिवाय कार्य टिकू शकत नाही. कोणताही धर्म घेताना चोखाळून घेतला पाहिजे. आपण बाजारात जातो, सोने 52 कशी आहे किंवा नाही याची खात्री करून घेतो. त्याचप्रमाणे धर्म म्हणजे बाजारपेठ आहे. ते विष्णूचे, शिवाचे, रामाचे दुकान. तेथे पुजारी धूप कापूर जाळत बसले आहेत. कृष्ण, राम, शिव, विष्णू यांचा धर्म हा असा धर्म आहे. धर्म मनुष्याचा उद्धार करतो. धर्म घातकाकरिता नसतो. आमची अवनती झाली असेल तर ती जातीभेदामुळेच. जो धर्म जातीभेदाने बरबटलेला आहे, ज्या धर्मात असमानता आहे, तो धर्म आम्ही कसा घेऊ? ज्या धर्मात समानता अधिष्ठित झाली आहे असा धर्म पाहिजे. बौद्ध धर्मात सर्वांना समान संधी व सर्वांना समान अधिकार दिलेला आहे. त्यात ऐक्यता आहे, भेदभाव नाही. याप्रसंगी आपणाला एक सुताची आठवण करून द्यावीशी वाटते. ब्राह्मणाची पोरे होती. त्यांच्यामध्ये तत्वज्ञानाविषयी वाद चालू होता. ब्रह्म हे घर आहे व आत्मा ब्रह्माची छाया आहे. सूर्य आणि सूर्याचे प्रतिबिंब, घर आणि त्याची छाया याप्रमाणे ब्रह्म आणि आत्मा यांचे आहे. ही सगळी पुराणातील वांगी आहेत. ब्रह्माची जर छायाच आत्मा आहे तर अस्पृश्यांना शनिवार वाड्यातील हौदात पाणी का भरू देत नाहीत? हा वाद का मिटत नाही असे पाहून ती पोरे बुद्धाजवळ गेली. त्यांना ब्राह्मणाचे तत्वज्ञान पटलेले नव्हते. भगवंतांनी त्यांना विचारले, हे ब्रह्म सत्य आहे काय? तुम्ही ब्रह्म पाहिले काय? ते काही काळ आहे की नित्य आहे? त्याचे रंगरूप कसे काय आहे? ते काही बोलते काय? त्याला चव आहे का? सुगंध आहे? ते गुलाबाच्या फुलासारखं आहे की चाफ्याच्या? ते गोड आहे, तिखट आहे की आंबट आहे? मनुष्य मात्राला सत्य कळण्याकरिता 5 इंद्रिय आहेत. डोळा, कान, नाक, जीभ, त्वचा हीच ती 5 इंद्रिय होत.
डोळ्याने पाहता येते, कानाने ऐकायला येते, नाकाने सुगंधित आहे की दुर्गंधित आहे असा वास कळतो, जिभेने खारट, तिखट, आंबट अशी चव कळते. ब्रह्म जगभर भरले आहे. प्रत्येक पदार्थ ब्रह्म आहे. मनुष्य मात्रात ब्रह्म आहे. जो आपुलकीच्या भावनेने वागतो तो ब्रह्म. पाच इंद्रिय यांची साक्ष ज्याला मिळते तेच सत्य ब्रह्म. ब्रह्म सत्य मानणे न पाहिलेल्या मुलीवर प्रेम करण्यासारखे आहे. ब्रह्म सत्या, जगत मिथ्या. बौद्ध भगवानाचा धर्म हा समानतेचा धर्म आहे. नुकताच माझ्याविषयी श्री लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी एक लेख लिहिला असल्याचे माझ्या निदर्शनास आले आहे. माझ्याविषयी सहसा कोणी लिहित नाहीत आणि लिहिलेच तर ते चांगले असेलच हे सांगता यायचे नाही. श्री जोशी यांनी आपल्या लेखाच्या शेवटी डॉक्टर आंबेडकरांचे अवतार कार्य आता संपले असे लिहिले आहे. पण माझे अवतार कार्य संपले नसून त्याला सुरुवात झाली आहे. लक्ष्मण शास्त्रींसारखा विद्वान मनुष्य असं लिहितो याला काय म्हणावे? आम्ही महाडचा सत्याग्रह केला, तुम्ही हिंदू लोक आम्हाला हिंदू म्हणता ना? मग हे लोक आपल्याला पाणी प्यायला देतात किंवा नाही हेच पाहण्यासाठी हा सत्याग्रह केला होता. हे बघण्यासाठी मंदिर प्रवेशाची चळवळ केली. इतके दिवस नांगरट झाली. जमीन आता पेरायला उपयोगी झाली आहे. माझे आयुष्य थोडे राहिले आहे. दुर्दैवाने जी सामाजिक कार्य माझ्या हाती होती ती माझ्याकडून पूर्ण झाली नाहीत. मी आता इतर सर्व कार्यातून निवृत्त होणार आहे. मला बौद्ध धर्माच्या प्रसाराचे कार्य करावयाचे आहे. आजचा हा आपला प्रसंग पाहून काही लोक आपला उपहास करतील, परंतु चांगले कार्य हे अवघड असते. महार जात धैर्यवान आहे. तिच्या डोक्यावर इतर जमाती आहेत. लंगोटी, कांबळी, काठी हाच त्याचा पोशाख. जैन साधू नग्न हिंडतात, त्याचप्रमाणे आम्ही नग्न हिंडू. मला आपणाला दोन गोष्टी सांगावयाच्या आहेत. तुम्ही या धर्माचा स्वीकार कराल त्या दिवशी बऱ्याच गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. एकादशीला पंढरपूरला जाणे, द्वादशीला जाणे बंद करायला हवे. मला चांगली आठवण आहे, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबक येथे कुंड होते. या कुंडात फक्त पसाभर पाणी होते. यात्रेकरू त्यात फडके भिजून घेऊन अंगाला चोळीत. अशा तऱ्हेची खिचडी मी बौद्ध धर्मात होऊ देणार नाही. घाणेरडे पाणी ओतता कामा नये. भगवान बुद्धाचा धर्म तोच आमचा धर्म असा आता आम्ही निश्चय केला आहे. तुम्ही पंढरपूरला जाता, पांडुरंगाचे अभंग म्हणता. पुण्याच्या इतिहास संशोधन मंडळातील लोकांची पंढरीचा विठ्ठल कोण होता यावर हुज्जत चालू आहे. पण माझा त्यांना खडा सवाल आहे की विठ्ठलाची भानगड सोडून देऊन पंढरीचा पांडुरंग कोण याचे पहिल्यांदा उत्तर द्या. तो होता कुठे? त्याला पळविला कोणी? कोणी डुबविले? पांडुरंग म्हणजे पंढरपूर येथे बौद्ध धर्माचे देवालय होते, हे मी त्यांना सिद्ध करून देईल. इथे बाबासाहेबांच्या या वाक्यावर लोकांच्या प्रचंड टाळ्या पडतात. भाषण पुढे येणेप्रमाणे.
पुंडलिक या शब्दापासून पांडुरंग हा शब्द झाला. पुंडलिक याचा अर्थ कमळ. बौद्ध धर्मात मूर्तीपूजा नव्हती. अज्ञानी लोकांना तत्वज्ञान काय कळे? कमळाला पाली भाषेत पांडुरंग असे म्हणतात. तुम्हाला भुलविण्यासाठी ब्राह्मणांनी बुद्धाच्या नावाचा लोप केला. मतलबी लोक महाराष्ट्रातील लेणी ही पांडव लेणी असल्याचे सांगतात. इकडे पांडव कशाला आले होते? पांडव दिल्लीच्या बाहेर 80 मैलाच्या पलीकडे गेले नाहीत. त्यांनी अलवार स्टेशनमध्ये 1500 लेणी खोदली कशी? त्यांच्याजवळ टिकाव नव्हते की फावडी नव्हती. भगवान बुद्धाने सांगितले की ये आणि पहा. मी सांगतो म्हणून तुम्ही हा धर्म घ्यावा असे नाही. तुझी अविद्या नाहीशी झाली तरच तू या धर्माचा स्वीकार कर. आपणाला एक गोष्ट सांगायची बाकी राहिली आहे. हे जे देऊळ बांधण्यात आले आहे हे अत्यंत लहान आहे. ते जर आपण आहे या स्थितीत ठेवाल तर आपल्याला काळीमा लागेल. या देवळाला एक हॉल पाहिजे. प्रदक्षिणा करण्यासाठी जागा हवी आहे. तुम्ही सर्वांनी वर्गणी गोळा करून या मंदिराला भव्य स्वरूप देण्याचा प्रयत्न करावा. मात्र भगवंताच्या नावावर जमा केलेला पैसा खाऊ नका. आजच्या प्रसंगाला अनुसरून जे काही सांगावयाचे ते मी सांगून टाकले. आजचा हा प्रसंग इतिहासामध्ये नोंदला जाईल. 1200 वर्षानंतर भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्याचा पहिला मान आपल्याला मिळाला आहे. याचे सारे श्रेय आपल्यालाच आहे. म्हणून आपण धन्यता मानली पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. हे दुर्मिळ साहित्य तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम.